माथेरानच्या पायथ्याशी आलेल्या गारभट धनगरवाड्याच्या रस्त्याचं काम चालू केलं असून या रस्त्याला वनविभागाची परवानगी घेऊन कायदेशीररित्या काम करत असल्याचा दावा हर हर चांगभले धनगर समाज संस्थेचे रायगड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष आखाडे यांनी केलाय. माथेरानच्या पायथ्याशी हा धनगरवाडा आहे. इथं सत्तर ते पंच्याहत्तर घरं असून तीनशे लोकसंख्या आहे. मात्र देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटली तरी मात्र हा गाव विकासापासून कोसो दूर आहे. आमदार महेश बालदी, बोरगावचे सरपंच प्रवीण मोरे यांच्या सहकार्यानं पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून या तीन किलोमीटरच्या रस्त्याचं खडीकरणाचं काम चालू केलं असल्यानं विरोधकांनी कुठल्याही प्रकारची माहिती न घेता धनगर समाजाला न्याय तर आदिवासी समाजावर अन्याय अशा बातम्या मीडियात देऊन दोन समाजात वाद निर्माण करण्याचं काम काही जणांनी केलं. त्यालाच उत्तर देण्यासाठी धनगर समाज आणि गारभट ग्रामस्थ यांनी एकत्र येत विरोधकांचा निषेध करत आमच्या रस्त्याच्या परवानग्या घेऊनच काम चालू केलं असून विरोधकांनी आमच्या रस्त्याला विरोध करू नये.
नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष आखाडे. आज या गारभट धनगरवाड्यावरती जवळजवळ चार पिढ्यांपासून लोक राहत आहेत, परंतु त्या ठिकाणी लाईट, रस्ता, पाणी या मुख्य सुविधेपासून हे गाव वंचित होतं.
एवढ्या वर्षातून आमच्या गावाला रस्ता होतोय तर तुमच्या पोटात दुखण्याचं कारण काय, असाही सवाल हर हर चांगभले धनगर ॲडव्होकेट समाज संस्थेचे रायगड जिल्हाध्यक्ष संतोष आखाडे यांनी उपस्थित केला आहे.
आज कुठेतरी शासनाने या ठिकाणी दखल घेऊन जो या गारभट गावाचा आता रस्त्याचं काम चालू केलेलं आहे, या ठिकाणी जी लाईट आलेली आहे ती जवळजवळ गावकऱ्यांना वीस ते पंचवीस वर्षाचा पाठपुरावा करावा लागलेला आहे.
यावेळी हर हर चांगभले धनगर समाज संस्था रायगड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष आखाडे, अध्यक्ष रामचंद्र जानू आखाडे, झिमा आखाडे, जनार्दन आखाडे, सुरेश आखाडे, संजय कोकरे, धोंडू आखाडे, जानू आखाडे आदी उपस्थित होते.
या ठिकाणी या गावचे विद्यमान आमदार महेशजी बालदी साहेब आणि या विद्यमान सरपंच. नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष आखाडे. आज या गारभट धनगरवाड्यावरती जवळजवळ चार पिढ्यांपासून लोक राहत आहेत, परंतु त्या, त्या ठिकाणी लाईट, रस्ता, पाणी या मुख्य सुविधेपासून हे गाव वंचित होतं. आज कुठेतरी शासनाने या ठिकाणी दखल घेऊन जो या गारभट गावाचा आता रस्त्याचं काम चालू केलेलं आहे, या ठिकाणी जी लाईट आलेली ती जवळजवळ गावकऱ्यांना वीस ते पंचवीस वर्षाचा पाठपुरावा करावा लागलेला आहे. या ठिकाणी या गावचे विद्यमान आमदार महेशजी बा बालदी साहेब आणि या विद्यमान सरपंच श्री मोरे साहेब यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी हा रस्ता होतोय आणि या ठिकाणी जे रस्ता बनवण्यासाठी ज्या काही आवश्यक परवानग्या आहेत शासनाच्या, ह्या सर्व घेतलेल्या आहेत.
खाडे, राहणार गारभट. वर्षानुवर्ष आम्ही तिथं चार पिढ्यांपासून राहत आहे, परंतु इथं रस्ता नव्हता, लाईट नव्हती, पाणी नव्हतं. आम्ही प्रयत्न पंधरा आणि वीस वर्ष करीत आहोत, तरी पण इथं लाईटाचा पाण्याची सुविधा नव्हती. ती आम्ही उपलब्ध करून शासनाकडे भांडून किंवा आमचे आमदार महेश बालदी साहेब किंवा सरपंच विद्यमान प्रवीणजी मोरे साहेब यांच्या प्रयत्नाला यश येऊन आम्ही त्यांच्या पाठीशी राहून आम्ही ही रोडची मंजुरी शासनाकडनं आणलेली आहे. तरी पण हे लोक, आदिवासी लोक फुकाट तिथं झाडं तोडली किंवा हे केलं, झाडांची कत्तल केली, खोट्या बातम्या पसरून हिनस्कार रस्त्याचं काम, रोडचं काम थांबवायच्या ह्याच्यात आहेत, त्यांना विनंती करतो की अशी खोटी कामं करू नका. आणि होत असेल तुमच्या वाड्यांना आम्ही रस्ते तर आम्ही कधीही तुमच्या मागं हे केलं नाही. आम्ही जात असताना तुमच्या जे सी बी लावून रस्ते बनवले, तरी पण आम्ही तुम्हाला कधी अडवलं का? हां, त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगतो की आमच्या रस्त्याला तुम्ही खोट्या बातम्या देऊन तिरस्कार शासनाचा हे करून शासनाचा वेटेज धरून तुम्ही ह्या खोट्या बातम्या करायच्या थांबून घ्या.